काय सांगायचं आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम ये आणि एवढ्या मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टायम नाही का काही म्हणणं नाही आमचं तोंड लपू नका स्पष्टपणा एक दोन घंटा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या स्वतःक नऊ माग नाही तिच्या अंमलबजावणी करणार आहे की नाही म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसऱ्या मार्ग करायला संत आम्हाला सांगेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी घेतो तुम्हाला केव्हा नाही सांगितलं उपोषण सोडून दुसऱ्या मार्ग करायला तुमच्या काही समजा सत्तर सोडून त्या पाच वर्ष सुखाला सांगता तुम्हाला खोटायला लागणार तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुख दिला नाही तर आणि तुमची संध्याकाळ परत वाटलो तुम्ही आमचा आत्मा मागण्याबद्दल हा किंवा नाही हा मुळे वेगवेगळ्या एवढं पण विषय सांगावं म्हणजे आमचे जीव भरती लोकांचे आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेस सांगतो काय सांगायचे काय करायचे काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत मला आज फक्त त्या बाजित जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती मी विनंती विनंती करत नाही मग बैंती करायला तुम्ही सांगून टाक मराठी साहेब नऊ मागण्या आहेत तुम्हाला त्या अंमलबाजी करायची का नाही करायची परदेशी समोर मोकऱ्या तोंड लपून आला आम्हाला मराठ्याला आमचं मारे कोणी आमचा दुसर कोणी आमचा वर्ण करायला कोण घेणार धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका